पूर्व नागपूर येथील वाठोडा दहन घाटावरती एक मन हलवणारी एक घटना समोर आलेली आहे. वाठोडा स्थित राहणारे सुशीला मुनघाटे यांचं पार्थिव शरीर ज्या वेळेस वाठोडा दहन घाटावरती अंत्यविधीला आणण्यात आलेलं होतं, येथील निष्काळजीपणाने डिझेलचा शिडकाव करताना 5 लोक गंभीररित्या जखमी झालेले होते. यामधील आतापर्यंत 2 लोकांना मृत्युमुखीचा सामना करावा लागलेला आहे. अशातच लोकांनी काय काळजी घ्यावी असे फलकही दहन घाटावरती लावण्यात आलेले नाहीत. अशात प्रशासन काय पाऊल उचलतील आणि लोकांची काय प्रतिक्रिया आहे यांच्या मृत्यूवरती हे जाणून घेऊया. प्राथमिकदर्शी आपल्यासोबत शेषरावजी मोडघरे यांच्याकडनं जाणून घेऊया काय घटना घडलेली होती त्या जागेवरती. शेषराव, काय घटना घडली होती त्या जागेवरती? तुम्ही प्राथमिकदर्शी होते, विझवणारे तुम्ही होते, काय सांगा?
आम्ही चर्चा करत दोघं जण बसले उभे होतो तिथं. वंदना सुरू होती. अचानक असं वाटलं की तो मुर्दाच जागी झाला. असा मुर्दासारखा असं वाटलं की तो मुर्दा एवढा लांब का काय आठवलं नाही की मी एका बाईकडून वडणी घेतली, सुती वडणी, आणि त्यानं बुजवायचा प्रयत्न केला. पण वडणी बी पेटली. पेटल्याच्या नंतर एका जॅकेट घेतलं जबरदस्तीनं मागून, त्यानं जॅकेट दिलं बिचाऱ्यांना, त्यानं विजवलं. विजल्याच्या नंतर त्याला गाडीत नेऊन टाकला. आम्ही तिघाले, तिघ जण होते. एक दुसरा म्हातारा बेहोश पडला. त्याला मग त्याचीच गाडी घेतली, जो मरण पावला त्याचीच गाडी घेतली, त्याच्या जेबातून चाबी काढली, लाक खोलून दिला, एक ड्रॉवर त्याला घेऊन गेला. मग बेहोश जो बेहोश पडला बाबाजी, मग त्याच्या मागे लागलो बस.
याच्यामध्ये जळणारे आणि मृतक जे होते, ज्यांची प्रेत नेले होते, ते कुठले राहणारे होते, आपल्या वस्तीतले होते, कुठले बाहेरचे होते, काय सांगा?
ते आमचीच वस्ती समजा, प्रभाग 26 मधले, आपलं गोपाल स्कूलच्या मागचे.
कोण होते ते लोक जे जळाले होते, ते आपल्या परिचयमध्ये होते की काय होते, काय सांगा?
ते माझ्या जिजाजी आहेत, त्यांचे रिलेटिव्ह होते आणि जे रिलेटिव्ह होते त्यांची ते आई मरण पावली होती. ठीक आहे. त्यांचा जो अंतिम संस्कार होत होता, ते त्यांचे जे मुलगा आहे त्या मुलाचे भाऊ, ते एक त्यांच्यातला म्हणजे जे जळाले होते त्यांच्यातला एक त्यांचा भाऊ होता. ते जे ज्यांचे बहुतेक आता मृत्यू झाला, बहुतेक होऊ शकतात तेच आहेत. मला जे आता माहितीच होत आहे तर तेच आहे ती.
कशा प्रकारची घटना तिथे घडलेली होती जे तुम्ही पाहिलं त्यावेळेस काय घडलं होतं तिथं, कशा प्रकारची परिस्थिती, काय सांगाल?
परिस्थिती तर अत्यंत भयानक होती. <clears throat> जे काही आहे ते डिझेलचा स्फोटमुळेच झाला आहे आणि बहुतेक मला तर असं वाटतं की जे डिझेल टाकणारा जो व्यक्ती होता बहुतेक त्याच्या निष्काळजीपणानेच जे काही आहे ते झालेलं आहे.
घाट आहे वाठोडा घाट, ज्या जागेवरती आज मृतदेह त्या दिवशी आणण्यात आलेला होता. अशातच मृतदेहाचा आखरी विधी चालू असताना डिझेलचा भडका उडाल्यामुळे तुम्ही पाहू शकता माझ्या मागे वाठोडा घाटही आहे. आताही याच जागेवरती सुशीला मुंघाटे यांचं पार्थिव शरीर आणण्यात आलेलं होतं. याच जागेवरून त्यांना अग्नी देण्यात येणार होती. तशा वेळेसच या जागेवरती डिझेल मारण्याच्या चुकीमुळे 3-4 लोक हे जळाले होते. याच्यामध्ये काल एक मुंघाटे त्यांचाच पुतण्या जो होता तोही जळाले होता, त्याचा काल मृत्यू झालेला आहे. याच्यातच असंही पाहण्यात आलं का चुकी कोणाची, तर डिझेल मारणाऱ्याची चुकी होती असं समोर प्राथमिकदर्शी शेषराव मोटघरे आणि त्यांच्यासोबत असणाऱ्यांनी सांगितलेलं आहे. याच प्रकारे या जागेवरती याच्या अगोदरही अशा कित्येक घटना झालेल्या आहेत. अशातच लोकांनी कशा प्रकारे काळजी घ्यायची हेही अजूनही त्यांना माहीत नसते की मृतदेह जाळताना किती लोक त्याच्या समक्ष आहेत आणि किती असायला पाहिजे आणि कशा वेळेस डिझेल तिथे टाकायला पाहिजे. तर अशाच मध्ये आपण आता पाहू शकता की ह्याच वाठोडा घाटमध्ये ही घटना घडलेली होती. तुम्ही पाहत राहा उद्गार न्यूज. मी नागेश चित्तरमारे.